स्टार्ट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आम्ही सगळेजण आता आहोत National Institute of Plant Health Management Hyderabad इथे आहोत. आम्ही तीन ते चार दिवसांची आमची ट्रेनिंग झालेली आहे. त्यात सगळ्यात महत्त्वाचा विषय जो आम्ही शिकलो, मायकोरायझा बनवायचा कसा. मायकोरायझाचे फायदे खूप आहेत, बरोबर ना? आपण बाजारातनं विकत घेतो, खूप जास्त किंमत असते, पण कमी किमतीत घरच्या घरी मायकोरायझा कसा बनवायचा हे आम्ही शिकलोय. आता याची कृती आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. त्याच्या पहिले मायकोरायझाचा उपयोग जो आहे, म्हणजे झाडं तुम्ही जे काय कोणतेही असेल, शेतीमध्ये असणाऱ्या वनस्पतींना अन्नद्रव्य म्हणजे फॉस्फरस, झिंक, मॅग्नेशियम, बरोबर, हे सगळं आणून म्हणजे जिथे कुठे असतील ते पूर्ण आणून मायकोरायझा झाडांना देतं, झाडांच्या वाढीला मदत करतं, जमिनीची सुपीकता वाढवतं, पाण्याचं शोषण चांगलं करतं, म्हणजे कमी पाणी तुम्हाला लागतं झाडांना,
झाडांची रूट हेल्थ वाढवतो.
झाडांची रूट हेल्थ पण वाढवतं. पण हा मायकोरायझा तयार कसा करायचा ते आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. आता इथं हे बघा, हे सगळे जे आहे या सगळ्या कुंड्यांमध्ये मायकोरायझा तयार केलेला आहे इथे ह्या इन्स्टिट्यूटमध्ये. पण तो तयार कसा करायचा आहे त्याच्यासाठी आता आमचे कृष्णभाऊ आहेत. कृष्णभाऊ आणि आम्ही दोघं मिळून तसं तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिले समजा पाच किलो मायकोरायझा आपल्याला बनवायचा आहे, तर ह्या अशा कुंड्या तुम्हाला घ्यायच्या आहे. बघा, ही कुंडी दिसते, ही कुंडी तुम्हाला घ्यायची आहे. या कुंडीमध्ये आप हा ही अशी कुंडी तुम्हाला घ्यायची आहे.
या कोणती घ्यायची?
कुंडीमध्ये माती आपल्याला घ्यायची आहे. जमिनीतली माती आपण जी घेतो, तर सगळ्यात पहिले मातीला आपण निर्जंतुकीकरण तिचं करायचं आहे, बरोबर?
पाच किलो, हो, पाच किलो माती घेऊन ती निर्जंतुकीकरण करून घ्यायचं आहे.
हा, दोन पद्धतीने करू शकतो. पहिली पद्धत तुम्ही वाळत टाकू शकता माती दोन तीन दिवसांसाठी, बरोबर. दुसरी पद्धत तुम्हाला लवकर करायचं असेल तर गॅसवरती ती माती तापवा, बरोबर. नंतर बरोबर लोखंडी कढईत तापवा, नंतर ती माती याच्यामध्ये टाकायची, म्हणजे निर्जंतुकीकरण झालं मातीचं.
लोखंडीकडे
त्याच्यानंतरची पुढची प्रोसिजर आहे मायकोरायझाचं जे कल्चर येतं ते कल्चर तुम्हाला घ्यायचं आहे, थोडंसंच घ्यायचं आहे, एक साधारणतः पाच ते दहा ग्रॅम तुम्हाला ते घ्यायचं आहे.
दहा ग्रॅम, पाच ते दहा ग्रॅम, दहा ग्रॅम.
आणि पाच ते दहा ग्रॅम घेतल्यानंतर ते कल्चर तुम्हाला घेतलं, ते तुम्हाला त्या मातीत असं हे बघा, आता ही समजा आहे, हा
ही जी माती आहे या मातीमध्ये, ही जी माती आहे या मातीमध्ये अशी भुरभुरी करून याच्यात ते कल्चर दहा ग्रॅम कल्चर टाकायचंय आणि टाकल्यानंतर
आपल्या
आता
ही जे हे जे बी आहे,
एक बिया, एक दल बिया म्हणा.
एकदल बिया म्हणजे त्याच्यामध्ये तुम्ही मका घेऊ शकता, आता यांनी मका टाकलेले,
हे जे
मका, ज्वारी,
मका,
ज्वारी घेऊ शकता, बाजरी घेऊ शकता.
मका, ज्वारी, बाजरी, बाजरी.
याचे दोन किंवा तीनच बिया टाकायच्या. बघा इथं टा हा
हे बघा, या अशा बिया,
अशा टाकायच्या आहेत. म्हणजे पहिले मायकोरायझा याच्या टाकून घेतला, भुरळून घेतला, या तीन बिया टाकल्या समजा आपण, बरोबर. आणि हे टाकल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं. म्हणजे बघा आता ही कुंडी, पुढची प्रोसेस सांगा दादा. ही ही कुंडी बघा आता ही तयार झाली,
हे जे आता तर सर्वात पहिले मुळ पाणी टाकल्यानंतर ते ह्या अशा पद्धतीने ते बीज उगवणार आहे बारीक बारीक.
उगवणार आहेत आता, बरोबर.
आणि सर्वात मोठी प्रोसेस ही अशी होईल.
दोन दोन महिने दोन
दोन
नंतर
महिन्यापर्यंत आपलं वाढवायचं.
महिन्यानंतर दोन दोन महिन्यानंतर अशी वाढ झाल्यानंतर ही परिपक्व झाल्यानंतर परिपक्व व्हायच्या आठ दिवस आधी हिचं पाणी बंद करायचं.
हे
बंद झाल्यानंतर पूर्ण हे वाळून दिल्यानंतर हे कट मा कट करायचं आणि हा कट केल्यानंतर
पाच ते सहा इंच वरतून कट करायचं.
हा,
पाच तास पाच ते सहा इंचावर नाही कट केल्यानंतर खालची जी मुळी आहे खालची जी मुळी आहे ते ती मुळी काढून तिचे बारीक बारीक तुकडे करून हे त्याच मातीत मिक्स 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 करून हे आपल्या शेतात एक एका एकर एका एकरासाठी पाच किलो ती फोकून किंवा आपल्या डिकम्पोजर शेणखतात किंवा गांडूळ खतात मिक्स करून वर्मी पोस्टमध्ये टाकून आपल्या शेतात टाकायची.
म्हणजे पूर्ण वाढला. बरोबर बरोबर. मिक्स करायचे.
यांनी आपला मायकोरायझा तयार होतो.
माय.